बांगलादेशातील सत्ता उलटल्यानंतर बांगलादेशात सातत्याने दररोज हिंदूंवर हल्ले व अत्याचाराच्या घटना सुरू असून यांच्या निषेधार्थ धामणगाव रेल्वे व परिसरातील हिंदुत्ववादी संघटना आक्रमक झाली आहे. आज धामणगाव शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौक पासून ते तहसील कार्यालयापर्यंत प्रमुख मार्गावरून मोर्चा काढण्यात आला. हिंदूवरील अत्याचार व हल्ले थांबवण्यासाठी मोठ्या संख्येने पुरुष या मोर्चात सहभागी झाले होते. यावेळी धामणगाव रेल्वे येथील व्यावसायिकांनी आपले दुकाने बंद ठेवत या मोर्चाला पाठिंबा दिला. यावेळी बांगलादेशातील हिंदूवरील हल्ले व अत्याचार थांबवण्यासाठी केंद्र सरकारने हस्तक्षेप करावा अशी मागणी सकल हिंदू समाज व विश्व हिंदू परिषद, बजरंग दल तसेच राष्ट्रीय गौरक्षा मंचाच्या वतीने धामणगाव रेल्वे येथील तहसीलदारांना निवेदन देऊन करण्यात आली आहे.
सत्ता परिवर्तन झालेल्या बांगलादेशमध्ये आ- आताच्या सरकारचा मी हिंदूवर होणाऱ्या अत्याचारावर जाहीर निषेध करतो आणि हे अत्याचार बांगलादेश सरकारने थांबवावे यासाठी धामणगाव दत्तापूर नगरमधील सकल हिंदू समाजाद्वारे आज आपण माननीय तहसीलदार साहेबांना निवेदन देऊन हा निवेदनाचा निषेध करण्यासाठी आपण निवेदन देत आहे आणि हा निवेदन भारत सरकारपर्यंत पोहोचण्याचा आपण प्रयत्न करीत आहे.
पाश्चिमात्य देशातील बाहु बाहुली सरकार, युनुस सरकार ही पाश्चिमात्य देशांच्या हातातली खेळणी असून ती हेतू परस्पर हिंदूंवर आणि इस्कॉनच्या तेथील स्थानीय मंदिरांवर अत्याचार करत आहे. त्याचे पडसाद संपूर्ण जगभर पस- प- पडले आहे. त्या अनुषंगाने भारतात सुद्धा याचा निषेध म्हणून आम्ही ही रॅली आक्रोश हिंदू आक्रोश रॅली काढली आहे आणि या आक्रोश रॅली अंतर्गत आम्ही तहसीलदारांकडे आमचा निषेध नोंदवण्यासाठी स- निवेदन देणार आहे.
Maharashtra TV twenty four करिता सचिन कर्डेची रिपोर्ट.